नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड या पदांची भरती निघालेली आहे. तर आता याची सविस्तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. अगोदर आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर
तर बघा मित्रांनो, ठाणे महानगरपालिका, ठीक आहे, ठाणे महानगरपालिकेची संपूर्ण जाहिरात आता या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि कोणत्या पदासाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत यासाठी पात्रता काय मागितली आहे. तर बघा, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, या ठिकाणी त्याची जागा दिलेली आहे किती आहे तर, आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा हे पण दिलेलं आहे आणि तुम्हाला वेतन किती मिळणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला वाचावं लागेल, ठीक आहे. तर जे पोस्ट आहे सहाय्यक परवाना निरीक्षक याची जी पात्रता मागितली आहे ते ग्रॅज्युएशन आणि स्वच्छता निरीक्षक पदविका या ठिकाणी मागितलेलं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान पण मागितलं आहे. याला डिप्लोमा असणे गरजेचं आहे सॅनिटरी इन्स्पेक्टरचा. त्याची पोस्ट आहे लिपिक टंकलेखन याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, मराठी टायपिंग थर्टी, इंग्रजी टायपिंग फोर्टी आणि मराठी भाषेचं ज्ञान, ठीक आहे. लिपिकची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. नंतर लिपिक लेखा याची पात्रता मागितली आहे B com, Marathi typing thirty, English typing forty आणि मराठी भाषेचं ज्ञान. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता याची पात्रता मागितली आहे स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी आणि या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव मागितला. लक्षात ठेवायचं, तीन वर्षाचा अनुभव मागितला तुम्हाला शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेचं चालेल या ठिकाणी, ठीक आहे. त्याची पोस्ट कनिष्ठ अभियंता यांत्रिकी ऑटो याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी व ऑटोमोबाईल अभियांत्रिकी पदवी म्हणजे इंजिनिअरिंग मागितलं या ठिकाणी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट कनिष्ठ अभियंता विद्युत एकच जागा याची पात्रता मागितली आहे विद्युत अभियांत्रिकीमधील पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान, याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट कनिष्ठ अभियंता याची पात्रता मागितली आहे स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी आणि मराठी भाषेचं ज्ञान, याला पण अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे प्रदूषण निरीक्षक गट क एकच जागा आहे याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पर्यावरण शास्त्रातील पदव्युत्तर पदवी, ठीक आहे, म्हणजे एम एस सी पर्यावरणशास्त्र अथवा पर्यावरण अभियांत्रिकीमध्ये पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी गट क याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी आणि या ठिकाणी पाठ्यक्रम उत्तीर्ण मागितला अग्निशमनचा, ठीक आहे, आणि अनुभव पण मागितला तीन वर्षाचा आणि शारीरिक पात्रता असणे पण गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे यंत्रचालक गट क याची पात्रता मागितली आहे दहावी पास, अग्निशमन शैक्षणिक पाठ्यक्रम उत्तीर्ण, वैध जड वाहन परवाना आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. अनुभव हा तुम्हाला जड वाहन चालकाचा मागितलेला आहे. आणि या ठिकाणी शारीरिक पात्रता मागितली, अर्ज भरताना चेक करून घ्यायचे. फायरमॅनच्या तीनशे एक्क्याऐंशी जागा, याची पात्रता मागितली दहावी पास, सहा महिन्याचा अग्निशमनचा कोर्स मागितला आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान. तर या लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुम्हाला अनुभव मागितलेला नाही आहे. ठीक आहे, अग्निशमनाला अनुभवाची गरज नाही आहे. नंतर आहे वाचा उपचार तज्ज्ञ जिद्दशाळा गटक एकच जागा आहे, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाचा उपचारक विषयामधील पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे मानवोपचार तज्ज्ञ, एकच जागा, याची पात्रता मागितली आहे मानवोपचार शास्त्र विषयातील पदवी आणि पदवीधर पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे परिचारिका जिद्दशाळा तीनच जागा, याची पात्रता मागितली आहे बारावी पास आणि नर्सिंग मिडवाईफ म्हणजे ए एन एम या ठिकाणी मागितलेला आणि तीन वर्षाचा अनुभव. ठीक आहे, नोंदणी असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे विशेष शिक्षक अस्थिव्यंग, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन आणि अस्थिव्यंग या विषयात शिक्षणशास्त्रातील पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे स्वच्छता निरीक्षक, याची पात्रता मागितली आहे बारावी पास, बारावी पास असणे गरजेचं आहे आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडे स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम पूर्ण असणे गरजेचं आहे, तर याला अनुभवाची गरज नाही आहे. सतरा नंबरची पोस्ट आहे डायटिशियन गटक, याची पात्रता मागितली आहे गृहविज्ञान शाखेतील पदवी म्हणजे होम सायन्स मागितलं या ठिकाणी आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग गटक, याची पात्रता मागितली आहे अभियांत्रिकीमधील पदवी बायोमेडिकल विषयातील तीन वर्षाचा अनुभव. नंतर आहे फिजिओथेरपिस्ट गटक, याची पात्रता मागितली आहे बी पी टी एच आणि तीन वर्षाचा अनुभव, फिजिओथेरपीमधील पदवीच मागितली या ठिकाणी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे सायकॅट्रिक काउन्सिलर, याची पात्रता मागितली आहे मास्टर ऑफ आर्ट्स आणि क्लिनिकल सायकोलॉजी परीक्षा उत्तीर्ण आणि मराठी भाषेचं ज्ञान, याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे पब्लिक हेल्थ नर्स, याची पात्रता मागितली आहे मिडवाईफ डिप्लोमा म्हणजे ए एन एम मागितले या ठिकाणी आणि पब्लिक हेल्थ नर्सिंग कोर्स पूर्ण आणि तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक. नंतरची पोस्ट आहे वैद्यकीय समाजसेवक गटक, याची पात्रता मागितली एम एस डब्ल्यू आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे क्षयकिरण तंत्रज्ञ गटक, याची पात्रता मागितली बी एम आर टी पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे स्टाफ नर्स गटक म्हणजे जी एन एम चारशे सत्तावन्न जागा, सर्वात जास्त जागा आहे, याची पात्रता मागितली बारावी pass, G N M B S C nursing असेल तर प्राधान्य दिलं जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे मॅमोग्राफी टेक्निशियन गटक, याची पात्रता मागितली मान्यताप्राप्त विज्ञान शाखेची रेडिओलॉजी विषयासह पदवी मागितला आहे, तीन वर्षाचा अनुभव मागितला आहे मॅमोग्राफी टेक्निशियनचा. नंतरची पोस्ट आहे एंडोस्कॉपी टेक्निशियन गटक, याची पात्रता मागितली आहे एंडोस्कॉपी टेक्निशियन विषयातील पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे ऑडिओमेट्रिक टेक्निशियन गट क, याची पात्रता मागितली आहे ऑडिओमेट्रिक टेक्निशियन विषयास पदवी मागितली आहे, तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे क्लिनिकल सायकोलॉजिस्ट गट क, याची पात्रता मागितली आहे Master of Arts clinical psychology परीक्षा उत्तीर्ण आणि मराठी भाषेचे ज्ञान. या ठिकाणी अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट सी टी स्कॅन तंत्रज्ञ, एकच जागा, याची पात्रता मागितली आहे भौतिकशास्त्र विषयासह विज्ञान शाखेची पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव आणि या ठिकाणी सी टी स्कॅन किंवा एम आर आय तंत्रज्ञ परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट अल्ट्रासोनोग्राफी, याची पात्रता मागितली आहे विद्यापीठाची भौतिकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स विषयासह विज्ञान शाखेची पदवी आणि अल्ट्रासोनोग्राफी तंत्रज्ञ परीक्षण उत्तीर्ण आणि तीन वर्षाचा अनुभव. पोस्ट ई जी सी टेक्निशियन गट क, एकोणीस जागा, याची पात्रता मागितली आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे बारावी सायन्स मागितलं इथं आणि या ठिकाणी डिप्लोमा मागितला आहे ई सी जी टेक्निशियन या विषयाचा आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतर आहे ब्लड बँक टेक्निशियन सुपरवायझर गट क, त्याची पात्रता मागितली आहे Diploma in Medical Laboratory Technology आणि या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण पात्रता दिलेली आहे. वेगवेगळी प प्रकारची पात्रता ही व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतरची पोस्ट ब्लड बँक टेक्निशियन गट क, याची पात्रता मागितली आहे विज्ञान शाखेची पदवी म्हणजे बी एस सी आणि D M L T course उत्तीर्ण या ठिकाणी मागितलेला आहे. लक्षात ठेवायचं, डी एम एल टी मागितलं या ठिकाणी आणि याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट स्पीच थेरपिस्ट, याची पात्रता मागितली एस एल पी या विषयात पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे चाइल्ड सायकोलॉजिस्ट, याची पात्रता मागितली मान्यताप्राप्त विद्यापीठाकडील मास्टर ऑफ आर्ट्स परीक्षा उत्तीर्ण म्हणजे क्लिनिकल सायकोलॉजी आणि मराठी भाषेचं ज्ञान, याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे ऑर्थोटिक टेक्निशियन, याची पात्रता मागितली विज्ञान शाखेतील पदवी प्रोस्थेटिक व ऑर्थोटिक टेक्निशियनमध्ये आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. त्याची पोस्ट आहे ई सी जी टेक्निशियन गट क, याची पात्रता मागितली बी एस सी व ई सी जी टेक्निशियन पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतर ती पोस्ट आहे मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर, याची पात्रता मागितली आहे पदवी स्टॅटिस्टिक्स विषयाचं बी एस सी स्टॅटिस्टिक मागितलं आणि तीन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे फिजिशिस्ट गट क, याची पात्रता मागितली एम एस सी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे क्युरेटर ऑफ म्युझियम गट क, याची पात्रता मागितली आहे बी एस सी आणि तीन वर्षाचा अनुभव. पदवीधर नंतर वैद्यकीय महाविद्यालयातील म्युझियममधील कामाचा तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे औषध निर्माण अधिकारी, याची पात्रता मागितली आहे बी फार्म, ठीक आहे, बी फार्म मागितला या ठिकाणी आणि तीन वर्षाचा अनुभव मागितला आहे. नंतरची पोस्ट आहे ऑक्युपेशनल थेरपिस्ट गट क, याची पात्रता मागितली आहे विद्यापीठाची बी ओ टी एच या विषयातील पदवी आणि पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे पल्मोनरी लॅब टेक्निशियन, याची पात्रता मागितली आहे विज्ञान शाखेतील पदवी जीवशास्त्र विषयासह आणि D M L T in P F T आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट ऑप्थॅल्मिक असिस्टंट गट क, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची ऑप ऑप्टोमेट्रिकमधील पदवी किंवा ऑप्थॅल्मिक असिस्टंट विषयातील पदविका आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक या ठिकाणी. नंतरची पोस्ट डेप्युटी लायब्ररियन, याची पात्रता मागितली बी लिब आणि एम लिब असेल तर प्राधान्य दिलं जाईल आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट लायब्ररी असिस्टंट गट क, तर या ठिकाणी मागितलं मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेतील लिप लिप पदवी किंवा विज्ञान शाखेतील पदव्युत्तर पदवी असल्यास प्राधान्य दिले जाईल. तीन वर्ष कामाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आर्टिस्ट या ठिकाणी मागितलं विद्यापीठाची फाईन आर्ट्स पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट सहाय्यक ग्रंथपाल, याची पात्रता मागितली आहे बिलीफ मराठी भाषेचे ज्ञान. या लक्षात ठेवा, या ठिकाणी अनुभवाची गरज नाही आहे, ग्रंथपाल एकच जागा आहे. नंतरची पोस्ट सहाय्यक क्षयकिरण तंत्रज्ञ, या ठिकाणी पात्रता मागितली रेडिओग्राफीमधील बी एम आर टी पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट मल्टीपर्पज कामगार, याची पात्रता मागितली आहे बारावी सायन्स मागितलेला आहे. तर या ठिकाणी बघा, बा निवडीनंतर बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम एम पी डब्ल्यू दोन वर्षात उत्तीर्ण किंवा अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य स स्वराज्य संस्था स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण आवश्यक. तर तुम्हाला हे निवडीनंतर द्यावं लागेल, आता देण्याची गरज नाही आहे. तुम्ही आता बारावी सायन्सवर आपला अर्ज भरू शकता आणि मराठी भाषेचे ज्ञान. नंतरची पोस्ट स्टॅटिस्टिशियन, याची पात्रता मागितली आहे स्टॅटिस्टिक विषयासह पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे ऑडिओ व्हिज्युअल टेक्निशियन, याची पात्रता मागितली आहे बारावी आणि शासनमान्य संस्थेतील सिने प्रोजेक्शन कोर्स पूर्ण आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ गट क, याची पात्रता मागितली आहे रसायनशास्त्र, जीवशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवी आणि डी एम एल टी परीक्षा उत्तीर्ण आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे मेडिकल रेकॉर्ड कीपर गट क, याची पात्रता मागितली बी एस सी आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट प्रसाविका गट क म्हणजे ए एन एमसाठी आहे जागा, याची पात्रता मागितली आहे दहावी पास, ए एन एम अभ्यासक्रम उत्तीर्ण आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आणि नोंदणी पण या ठिकाणी आवश्यक आहे. ए एन एमसाठी तीन वर्ष अनुभव मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर टेक्निशियन गट क, याची पात्रता मागितली आहे विज्ञान शाखेतील पदवी म्हणजे बी एस सी आणि डी एम एल टी उत्तीर्ण आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे लेप्रसी असिस्टंट गट क, याची पात्रता मागितली आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण म्हणजे बारावी पास आणि तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे शस्त्रक्रिया सहाय्यक गट ड, याची पात्रता मागितली आहे उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावी सायन्स मागितलेला आहे आणि ओ टी टेक्नॉलॉजीमध्ये पदविका आवश्यक आणि तीन वर्षाचा अनुभव पण आवश्यक. नंतरची पोस्ट वॉर्ड बॉय, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि शासन मान्य संस्थेकडे रुग्ण सहाय्यक प्रमाणपत्र अभ्यासक्रम पू पूर्ण असल्यास प्राधान्य. ठीक आहे. तर या ठिकाणी वॉर्डबॉयला अनुभव मागितला तीन वर्षाचा, प्रमाणपत्र असेल तर प्राधान्य दिलं जाते आणि दहावी पास आणि तीन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. नंतरची पोस्ट दवाखाना आया गड्ड, याची पात्रता मागली दहावी पास आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट लॅबोरेटरी अटेंडंट गड्ड, अटेंडंटची पात्रता मागितली बारावी पास विज्ञान शाखेसह आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट पोस्टमॉर्टम अटेंडंट, याची पात्रता मागितली दहावी पास आणि पोस्टमॉर्टम कामाचा एक वर्षाचा अनुभव, तर या ठिकाणी एकच वर्षाचा अनुभव मागितला या ठिकाणी. नंतरची पोस्ट आहे मॉर्च्युरी अटेंडंट, याची पात्रता मागितली दहावी पास आणि पोस्टमॉर्टम कामाचा एका वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट अटेंडंट, याची पात्रता मागितली दहावी पास आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट नावीची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तीन वर्षाचा अनुभव. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी जास्तीत जास्त पदाला अनुभव असणे आवश्यक आहे. तर अर्ज भरण्याच्या अगोदर तुम्हाला ही पात्रता व्यवस्थित वाचूनच आपला अर्ज भरायचा. बघा मित्रांनो, या ठिकाणी वयोमर्यादा जे ठरवण्यात आलेली आहे ते अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. लक्षात ठेवायचं, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. ही वयोमर्यादा तुमची दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना अनाथ वर्गांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी एक हजार रुपये आणि अनाथ मागासवर्गीय नऊशे रुपये. तर अर्ज भरायला सुरुवात झालेली असून दोन सप्टेंबर दोन सप्टेंबर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता आणि एक्झामच्या सात दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाईल. अडचण येत असेल फॉर्म भरताना हा त्यांचा नंबर दिलेला आहे, या नंबर तुम्ही संपर्क करू शकता.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. संपूर्ण पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.